nagpurच्या लकडगंज पोलीस ठाण्याअंतर्गत शनिवारी सकाळी दुचाकीस्वार वृद्ध इसमाला कारनं धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या वृद्धाला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर या प्रकरणी लकडगंज पोलीस तपास करतायत. nagpur शहरात दररोज होणाऱ्या रस्ते अपघातात निष्पाप लोकांना जीव गमवावा लागतो, तर अनेकांना गंभीर इजा होते. शहरातील रस्त्यावरून प्रवास करणं सध्या धोक्याचं झालं आहे आणि यातच काही वाहनचालक बेभान होऊन वाहनं चालवतात, मात्र त्याची शिक्षा इतरांना भोगावी लागते. असाच एक प्रसंग लकडगंज पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या अल झमझम हॉटेलजवळ शनिवारी सकाळी घडला. दुचाकीवरील एका वृद्धाला भरधाव वेगाने येणाऱ्या कारनं जोरदार धडक दिली. या अपघातात गाडीचा चक्काचूर झाला, तर वृद्ध इसम गंभीर जखमी झाले. फोक्सवॅगन कारनं ही धडक दिली आणि ही गाडी एक 22 वर्षीय मुलगी चालवत होती. अपघातावेळी कारमध्ये 3 जण होते. मात्र अपघातानंतर घटनास्थळी नागरिक जमा झाले. काहींनी ऑटोतून गंभीर जखमी वृद्धाला रुग्णालयात नेलं, तसंच घटनेची माहिती पोलिसांना दिली.